जय भीम, जय ज्योती, जय क्रांती, जय हिंदू राष्ट्र. मी आपलीच संगीताताई वानखेडे. आणि या बोलू जरा, फार महत्त्वाचा विषय आहे आणि महत्त्वाची अपडेट जी मला कळाली ती अशी की मला वाटतं पटापट या की सर्वांनी, म्हणजे मी लगेच सुरुवात करते बोलायला, विषय सांगायला. नाही तर मग असं होतं ना, परत मला विचारतात, मग मला परत रिपीट करून सांगावं लागतं. सो विषय असा आहे की जरांगेचे काही कार्यकर्ते दोन दिवसापासून मुंबईमध्ये ठाण घालून आहेत, ठाण मांडून आहेत. ते यासाठी की ते शरद पवार असेल किंवा जयंत पाटील असेल किंवा उद्धव ठाकरे असतील, या सर्वांना, अगदी नाना पटोले असेल, या सर्वांना तुमची मराठा आरक्षणाबाबतची भूमिका स्पष्ट करा म्हणून हे सर्वांना निवेदनं द्यायला गेलेले होते. आता ही लोक निवेदनं द्यायला गेलीत आणि पुढे काय घडलं हे आज मला तुम्हा सगळ्यांना सांगायचं आहे. सो या पटापट या, म्हणजे मी विषयाला सुरुवात करते. जय हिंदू राष्ट्र, जय जय हिंदू राष्ट्र, जय हिंदू राष्ट्र. या फास्ट या फास्ट या पटापट या. फार इंटरेस्टिंग विषय आहे आणि महत्वाचा विषय आहे, त्यामुळे कार्यकर्त्यांनो सांभाळून, कारण यांचे जरांगेने यांची जी अवस्था केली ना ती मला तुमच्या पुढे मांडायची आहे. आणि त्यांच्याच एका कार्यकर्त्याने, त्यांच्यातल्या जे जी टीम गेली होती ना जरांगेला भेट त्या सॉरी शरद पवारला भेटायला, उद्धव ठाकरेला भेटायला, तर त्या मुंबईला जी टीम गेलेली होती त्यापैकीच एकाने मला फोन करून सांगितलं की ताई तुम्ही बोलत होता बघा, जे कट्टर होते अगदी ती सुवर्णा मोहिते आहे का, ऍडव्होकेट ऍडव्होकेट सुवर्णा मोहिते ताई, बिचारी गरीब आहे, जाऊ द्या, समाजासाठी तळमळ त्यांची. तर ऍडव्होकेट सुवर्णा मोहिते ताईंनी व्हिडिओ बनवला होता, मीडियाला बाईट दिली होती माझ्याबद्दल. त्या संगीता वानखेडेला म्हणावं संभाजीनगरला येच, अशा झिंजा धरून तिच्या आम्ही हाणू ना तिला, अशी तिची वाट लावू ना. परंतु विषय असा झाला ना, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. बाई मला चारायला चालली होती मारायला, जरांगेने त्यांच्याच शाब्दिक चांगल्या झिंज्या उपटल्या.
सो या फास्ट या, सगळेजण फास्ट या, पटापट या. म्हणजे मला सो बराच काय गदारोळ झालेला आहे. ही लोक जरांगेला न सांगता मुंबईला गेली आणि त्यांच्या जाणते राजे सर्वे सर्वा मराठ्यांचे वरिष्ठ नेते शरदचंद्रजी पवार साहेब वाकडतोंडे, हे हा माझा शब्द आहे. तर त्या पवार साहेबांना निवेदन दिलं या लोकांनी भेटून, आणि पवार साहेब तीस मिनिट बोलले यांच्याशी म्हणे. आता यांना काय कळलं काय माहिती पवार साहेबांचं बोलणं, ह्यांना विचारलं पाहिजे ह्यांना काय ग बोलणं कळलं पवार साहेबांचं. आता त्यांनी तर दिलंय निवेदन पवार साहेबांना, परंतु जरांगेची परमिशन घेतली होती का? पवार साहेबांना निवेदन द्यायला गेलेत मुंबईला, जरांगेने परमिशन दिली होती का? तर त्याचं उत्तर आहे नाही. जरांगेची परमिशन न घेता ही लोक मुंबईला गेलीत. महाविकास आघाडीच्या मोठ्या मोठ्या नेत्यांना निवेदन द्यायला की तुम्ही लोक तुमची भूमिका स्पष्ट करा, तुमचं काय मत आहे ते. हे बिचारे प्रामाणिकपणे गेलीत. आता ह्यांना काय माहितीये, जरांगे नावाचा नागोबा, हा नागोबा त्या वारुळावर जो बसलेला आहे ना, मराठा समाजाचं वारुळ आहे आणि त्या वारुळावर हा बसलेला आहे. आणि हा काय दाखवतोय असं की बाबा त्या वारुळातल्या लोकांचं मी रक्षण करतोय. नाही, हा त्या वारुळावर कशाला बसलेला आहे? हा म्हणतोय त्या वारुळाचा राजाच मी आहे. सो तो असा नाही का कुंडी मारून बसलेला आहे. आणि ज्या वेळेला कोणी वळवळ करायचं काम करेल तेव्हा त्यांना तो बरोबर डसतो. सो ज्या वेळेला ह्या सुवर्णाताई मोहिते असतील, आणखी ते एक दादा आहेत बघा, दाढीवाली दादा आहेत एक, ते दादा असतील, हे सगळी लोक निवेदन द्यायला गेलीत. त्यावेळेला जरांगेला इकडं राग आला. उद्धव ठाकरे तर भेटलाच नाही, त्यांची बाईट बघितली मी. उद्धव ठाकरे तर कोल्लं म्हणे आम्हाला डायरेक्ट. ते बिचारे तिथं बसलेले होते मातोश्रीच्या तिथं, ते म्हटले आम्हाला चार वेळा तर विचारण्यात आलं, तुम्ही कशाला आले, तुम्ही कशासाठी आले, तुम्ही काय काम करता, तुम्ही कोण आहात, हे सगळं आम्हाला विचारलं. आणि त्याच्यानंतर आमच्या समोरून तो माणूस गाडीत बसून गेला, आमच्याकडे बघितलं सुद्धा नाही. माझी लेक आली, एकच मिनिट. अरे गपरे सर बाजूला.
हा बंडे आहे ना मध्ये मध्ये करतो अगं लईच.
पक्के द्यायचे होते जरा चांगले.
बाबू गॅस बंद कर. सो त्यांच्या समोरून मातोश्रीवर जाऊन बसलेले होते ते. आणि उद्धव ठाकरे हा किती उद्धट माणूस आहे याचं जिवंत उदाहरण त्या लोकांनी बघितलं की बाळासाहेब ठाकरे हे हिंदू हृदय सम्राट होते, अखंड हिंदुस्थानाचं आणि हिंदू हिंदू लोकांचं ते दैवत होते. परंतु आज त्यांचा मुलगा मात्र त्याचं काम असं आहे ना की ते लाजीरवाण आहे, हिंदुत्वाला काळीमा फासणार आहे. त्या लोकांनी त्याच ठिकाणी मातोश्रीच्या समोरच मीडियाला बाईट दिली की आम्हाला अपेक्षाच नव्हती उद्धव ठाकरे असं वागेल. तुम्हाला नाही अपेक्षा, आम्हाला माहिती आहे, कोरोना काळात बघितलं बाबा आम्ही त्या माणसाला, तो किती विचित्र माणूस आहे ते, त्याच्याकडून काय अपेक्षा करताय तुम्ही? जो बापाच्या हिंदुत्वाला, बापाच्या संस्काराला विसरला सत्तेसाठी आणि खुर्चीसाठी, तो काय मुलगा का? अगदी बरोबर बोललाय ठाकरे. ठाकरेंना काही म्हणजे ह्याला बरं का, ह्याला फक्त उद्धव ठाकरेला फक्त. सो त्यानंतर विषय असा झाला की बाबा या लोकांना तिथून डावलण्यात आलं. परंतु अगोदरच्या दिवशी त्यांनी शरद पवाराला निवेदन दिलं होतं आणि ज्या वेळेला जरांगेला ते समजलं त्यावेळेला जरांगेची तिडक उठली आणि जरांगेने त्या लोकांना लई भोसडलं असं कळलेलं आहे. त्यांनी लई बडबड केली, तुम्ही कुणाला विचारून गेला होता, काय संबंध, कुणी सांगितलं होतं तुम्हाला त्यांना निवेदन द्यायला जा, कुणी सांगितलं होतं तुम्हाला हे करायचं? बापरे, कळलं तुम्हाला जरांगेचं मराठ्यांवरचं बेगडी प्रेम, बेगडी प्रेम आहे हो याचं मराठ्यांवर. तो स्वार्थी माणूस आहे हो, त्याला काही घेणं देणं नाही, त्याला काहीच घेणं नाहीये मराठ्यांशी, मराठ्यांच्या आरक्षणाशी. त्याला फक्त सत्ता परिवर्तन करायची आहे. याला जरा एवढंच घेणं आहे ना, मला सांगा तुम्ही, हा म्हणतो ना आम्ही हिंदुत्व सोडलं नाही, ओके. आता जी दोन दिवसापूर्वी घटना घडलेली आहे मुंबईमध्ये, त्या पोरीला मारून फेकून दिलं, याच्यावर एक ब्र शब्द काढला नाही हो त्यांनी, एक शब्दही काढला नाही. माझी तमाम हिंदू बांधवांना, भगिनींना विनंती आहे की त्या भगिनीसाठी एकत्र यायला हवं, अन्यथा उद्या आपली सुद्धा लेकबाळ त्या ठिकाणी असणार आहे. अशा नीच लोकांना ज्यांनी हिंदुत्वामध्ये फूट पाडायचं काम चालू केलेलं आहे, हिंदुत्वाला विखुरल्या गेलोय आपण, विखरून टाकलं या लोकांनी. हिंदू एकजूट आहे ना कुठंतरी फोडण्याचं तोडण्याचं काम चालू केलेलं आहे आणि त्याच्यामुळं त्याच्यामध्ये अशी नरसाळे फरसाळे भरण्याचं काम चालू केलेलं आहे. अशा लोकांना लांब ठेवा, आपल्या धर्माला वाचवा. धर्म वाचला तर आपण वाचू, अन्यथा आहे ना सगळ्यांची सुन्नत झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा. ह्या जरांगेसारखे जर बेगडे आलेत ना वाईट होईल. त्यामुळं याचं आता सगळ्यांना समजलेलं आहे. याचे लोक, माझी विनंती आहे सगळ्यांना, ह्याची लोक काय प्रचार करतायत की सगळ्यांकडं एका जणांचा डायरेक्ट असा मॅपच काढून दाखवला बघा बोर्डवर की किती आहे हिंदू लोक. हिंदू लोक सहा कोटी आहेत. सहा कोटी लोकांकडे लोकांमध्ये एक कोटी लोकांजवळ तर मोबाईल असतील अँड्रॉइड, की ते सोशल मीडिया त्यांना कळत असेल. एक कोटीच लोक धरा. एक कोटी लोकांनी जर प्रचार प्रसार केला किती प्रचार प्रसार होईल आपला. त्याच्यामुळे आता जरांगे भुंचा, तो असा म्हणतोय तो कोण येतो, जरांगे भुंचा आपल्याला प्रचार प्रसार करायचा आहे आणि सगळ्यांना सुन्नत करून घ्यायची आणि सगळ्यांना हिरव्या चादरी चढवायच्या आहेत. त्यामुळं माझी विनंती आहे तमाम हिंदूंना की एक कोटी जर ब्रिगेड विचारांचे असतील, हिंदू द्वेषी असतील, तर हिंदू किती आहेत, मग हिंदूंकडे मोबाईल किती आहेत? का घाबरताय तुम्ही? मी कट्टर होय, मी हिंदूच आणि मी कट्टर हिंदूच. माझा धर्म फार महत्वाचा आहे. मी जातीसाठी माझा धर्म गहाण ठेवणार नाही. मी थोड्याशा माझ्या स्वार्थासाठी माझ्या धर्माला डाग लागू देणार नाही. ही शपथ घ्या आणि आपल्या स्वतःच्या मोबाईलवरनं पोस्ट टाकायला सुरुवात करा. हे म्हणतायत ना एक कोटी आहोत आपण, अरे तुम्ही एकच कोटी आहात जे तुम्हाला सुन्नतवीर केलेलं आहे. तुम्ही हिंदू नाहीच आहेत, तुम्ही धर्म गहाण ठेवलेला आहे. परंतु आम्ही कट्टर हिंदूंनी मात्र आता वज्रमूठ केलेली आहे, एवढं लक्षात ठेवा. आणि फक्त बोलून चालणार नाही, बोलून चालणार नाही, आपल्याला ग्राउंड लेवलला उतरून कामं करावी लागणार आहे. आणि ग्राउंड लेवल कुठलं आहे आपलं? आपल्याला काही तलवारी घ्यायच्या नाहीयेत, आपल्याला काही युद्ध करायचे नाहीयेत. परंतु आता हिंदू महाराष्ट्रामध्ये हिंदूंचे मोर्चे निघणार आहेत, हिंदूंच्या शांतता रॅली निघणार आहेत. आणि आता आपल्याला या बेगडी लोकांना दाखवून द्यायचं आहे की हिंदू एकजूट ज्या वेळेला हिंदू एक होतात ना, तेव्हा त्या एकजुटीचा परिणाम काय होतो ना, तो या बेगडी लोकांना दाखवून द्यायचा आहे, शरद पवार सारख्या लोकांना दाखवून द्या द्यायचा आहे, उद्धव ठाकरे सारख्या लोकांना दाखवून द्यायचा आहे. हिंदुत्वाला तुम्ही संपवू शकत नाही, नाही संपवू शकत. का यांना फडणवीसचाच राग आहे? का सारखं सारखं फडणवीसला शिव्या देतात? का सारखं सारखं शिंदे साहेबांना शिव्या देतात? त्याचं कारण काय? कारण या लोकांनी हिंदुत्वाशी बांधलेली जोडलेली नाळ जी आहे ना ती तोडली नाही हो, किंवा त्याला डगमगू सुद्धा दिलं नाही. ह्यात्री यांनी मात्र धर्माचं गहाण ठेवलं आहे. धर्म गहाण ठेवून यांनी ज्युनियर मातोश्री तयार केली आहे, लक्षात घ्या. धर्म गहाण ठेवून यांनी ज्युनियर मातोश्री तयार केली आहे.
ज्या पद्धतीत डॉ बाळासाहेब असताना, हिंदू हृदय सम्राट सम्राट बाळासाहेब असताना हिंदुत्ववादी विचारांच्या कार्यकर्त्यांचा सन्मान व्हायचा, सत्कार व्हायचा, आता नाही होतो. लक्षात घ्या. जे आपले हिंदू भाऊ बहीण असू दे, मोहितेताई मला ओरडल्यात, ओरडू दे, त्यांच्या डोळ्यावर पट्टी बांधलेली होती, आता ती सुटली आहे, हरकत नाही, मला त्यांचा राग नाहीये, असू देत, होत असतात माणसाकडनं चुका. परंतु एक लक्षात घ्या, आज ही लोक त्या ठिकाणी न्याय मागण्यासाठी गेले होते, न्याय मागण्यासाठी गेले होते की तुम्ही तुमच्या भूमिका स्पष्ट करा. ह्यांना आतमध्ये घेतलं नाही हो, मातोश्रीच्या दारावर त्यांना गेटवर बसून ठेवलं आणि हिरव्या चादरीवाल्यांना आतमध्ये घेऊन तुम्ही त्यांचा सत्कार करताय, इम्तियाज जलीलचा सत्कार करताय, त्याच्यासोबत आणखी कोण येतो दुसरा, त्यांना आतमध्ये बोलवताय, सत्कार करताय तुम्ही. मग हे उद्धव ठाकरेचं हिंदुत्व हे खरं आहे का? उद्धव ठाकरे बाळासाहेबांच्या पावलावर चालतायत का हे स्पष्ट झालंय. मातोश्रीवर हिरव्यांना, सुन्नतवीरांना मातोश्रीवर यांचा सत्कार झालेला नाही बाळासाहेबांच्या काळामध्ये. मातोश्री बाटवण्याचं काम या उद्धव ठाकरेने केलेलं, एवढं लक्षात ठेवा. बाटवली याने मातोश्री. खरे हिंदुत्ववादी ज्या वेळेला गेलेत ना त्या गेटवर, त्यांना गेटवर बसून ठेवलं तुम्ही मातोश्रीच्या. त्यांना सतराशे छप्पन तुम्ही प्रश्न विचारताय, कशाला आलात, कशासाठी आलात, काय काम करतायत, म्हणजे ते लोक आणि कोण आहात तुम्ही? म्हणजे ते जर तुमच्या विचाराचे असतील, तुमच्यासारखे ते जर ते आतून सुन्नत करत असतील तर तुमच्या मातोश्रीवर त्यांना प्रवेश आहे, अन्यथा हिंदुत्ववादी विचारांच्या लोकांना मातोश्रीवर प्रवेश नाही, लक्षात घ्या. हिंदुत्ववादी विचारांच्या लोकांना मातोश्रीचे दार बंद झालेले आहेत, लक्षात घ्या. काय संबंध नाहीये. जरांगे पाटील मुळे काही कुणबी नोंदी सापडत नाही. आमचा विदर्भ कधीच कुणब्यांमध्ये गेलेला आहे, आमच्या विदर्भाचं कधीच कुणबीकरण झालेलं आहे, त्यामुळे आम्ही कधीच मान्यच करणार नाही या गोष्टी. राहिला विषय ना, मराठवाड्याने त्याचे उपकार मानावे, बाकी कुणीही मानणार नाही. काय संबंध नाही. या माणसाने ना द्वेष पेटवला, समाजा समाजामध्ये भांडणं लावलीये, याचं पितळ आता उघडं पडलेलं आहे. हा कुठल्या लोकांच्या विचारात आचारात राहतोय आणि कुठल्या लोकांच्या संगतीने याने महाराष्ट्र पेटवणं लावला ना, लक्षात घ्या भावा बहिणींनो, लक्षात घ्या. मराठा क्रांती मोर्चा ह्याच्या आडून यांना सत्ता परिवर्तन करायचं, त्याच्या तोंडाने त्यांनी सांगितलेलं आहे, मी राजकारणासाठी आलो नाही, मला सत्ता परिवर्तन करायची. का रे बाबांनो, काय केलंय तुमच्या उरावर बसलाय का देवेंद्र फडणवीस? काय केलं त्यांनी? काय केलंय देवेंद्र फडणवीसनी? जेवढं त्यांनी मराठ्यांना दिलंय ना, जेवढं त्यांनी गोरगरिबांना दिलंय ना, तेवढं कुणीच दिलं नाही. जेवढं शिंदे साहेबांनी दिलंय ना, तेवढं आतापर्यंत कुठल्याच मराठा मुख्यमंत्र्यांनी दिलं नाही.
मला विनंती आहे सर्व माता भगिनींना, का रे बाबांनो हे बोलतायत की दीड हजारात मध्ये काय होतं, काय होतं? ग्रामीण भागात मध्ये जाऊन विचारा, दीड हजारात मध्ये अख्खा महिना तिचा जातो. हा, कारण डाळ दाना तिला घरचा आहे, तेल मीठ तिला विकत आणावं लागतं आणि त्या दीड हजारात मध्ये तिचं तेल मीठ येतंय. तुम्हाला काय किंमत त्या दीड हजाराची विरोधी पक्षाला? बरं, यांचा आतापासून तुंतुन काय आहे की सरकारच्या तिजोरीवर अतिरिक्त भार आला. ज्या वेळेला फुकट बंगले बांधायचे होते यांच्या काळात मध्ये महाविकास आघाडीचं सरकार होतं, फुकट बंगले बांधायला कर्ज मंजूर करून देत होते, निधी मंजूर करून देत होते मंत्र्यांना, आमदार खासदारांना. फुकट गाड्या घ्यायला फुकट पैसे यांना बँकांनी द्यायचे होते. जी आर एका एका रात्रीत मध्ये पास करत होते बघा. समाज हिताचा जी आर यांनी पास नाही केला, यांनी फक्त यांचे बंगले, यांच्या गाड्या, यांच्या बायकांच्या साड्या याच्यासाठी जी आर पास करत राहिले. ह्यांना काही घेणं देणं नाही, हा यांना काहीच घेणं देणं नाही. त्यामुळं आता आम्ही तुम्हाला झोपवणार, एवढं लक्षात ठेवा. तुम्ही कितीही वळवळ करा, तुम्ही कितीही भुका, तुम्ही कितीही आग पापड पाखड करा माझ्या चॅनलवर येऊन, संगीता वानखेडे थांबणारी नाही रे. संगीता वानखेडेने तुम्हाला असं बुचानं बसवलं ना, तुमचं हागणं मुतणं बंद झालेलं आहे तिच्यामुळं. तुमची लय बेकार हाल केलेले आहे संगीता वानखेडेने. हा, अरे घरात लक्ष द्या, तुमच्या बायका चालल्यात पळून शेजारच्या सोबत, घरात लक्ष द्या रे. हा, तुम्ही हे माझ्या चॅनलवर येता ना, तुमच्या बायका शेजारच्या सोबत चॅटिंग करत बसतात, घरात लक्ष द्या. हा, तो शेजारी मला सांगतो, ताई असंच करत राहा, त्याची त्यांची बायको तुम्हाला कमेंट करतात आणि त्यांचे नवरे तुम्हाला कमेंट करतात आणि त्यांच्या बायका आमच्या सोबत नाही का लफडे करतात. लक्ष द्या जरा घरात मध्ये. त्यामुळं जरांग्याची लायकी काय आहे ते आता आपल्याला त्याला समाजाने तर दाखवूनच दिलेली, पण आपल्याला पण दाखवायची. आणि सगळ्यात मोठं उदाहरण, हे जे लोक गेले होते ना विरोधी पक्षांना निवेदन द्यायला, त्याचा जरांगेला मुळव्याध उठलाय. जरांगेने त्या लोकांना लय झापडलं की तुम्हाला कुणी सांगितलं होतं शहाणपणा करायला. म्हणजे याच्यातून दोन गोष्टी स्पष्ट झाल्या की जरांगेला त्याच्या व्यतिरिक्त कुणालाच मोठं होऊ द्यायचं नाही, मीडिया पुढे येऊ द्यायचं नाही. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे त्याला उभंच या लोकांनी केलेलं आहे. अरे बाबा, माझा खर्च पाणी दाना पाणी सगळ्या त्यांच्या भरोश्यावर चालू आहे, तुम्ही कसं काय त्यांना गेले विचारायला? आपली ही मागणीच नाहीये, तुम्ही मागणीच्या व्यतिरिक्त गेलात. मागणी ही नाहीच आहे की शरद पवाराला विचारायचं का उद्धव ठाकरेला विचारायचं की नाना पटोलेला विचारायचं, मागणी फक्त हीच आहे. देवेंद्र फडणवीस चुकीचा आहे, देवेंद्र फडणवीसला शिव्या द्यायच्या, आम्हाला आरक्षण मिळालं तरी सुद्धा समाजाला असं सांगायचं आम्हाला आरक्षण मिळालेलंच नाहीये, भ्रमित करायचंय.
खोटं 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 पसरवत राहायचंय. ह्याच्यामुळे इतक्या नोंदी मिळाल्या, ह्याच्यामुळे इतक्या लोकांचा भलं झालं, याच्यामुळे इतक्या भरत्या झाल्या. बरं, एकीकडनं असंही म्हणतो एकीकडनं म्हणतो फायदाच नाहीये, ह्याच्याच तोंडाने हा बोलतो. म्हणजे काय याला बोलावं सांगा तुम्ही. हाच म्हणतो माझ्यामुळे इतकं झालं, हाच म्हणतो काहीच नाही मिळालं, हाच म्हणतो काहीच दिलं नाही त्याने आम्हाला. मग कुणी दिलं? कुणी दिलं? ज्यांनी दिलं त्याला शिव्या, ज्यांनी वंचित ठेवलं मराठ्यांना, ज्यांनी जो गरीब मराठा आहे त्याला गरीब करत गेलेत, जो श्रीमंत मराठा आहे त्याला वर नेत गेलेत, त्याला तुम्ही डोक्यावर घेतलं. ज्यांनी एखाद्या गरीब घरातला मुलगा जर राजकारणात येऊ पाहत असेल, त्याच्याकडे त्याच्या भाषेवर त्याचं प्रभुत्व असेल, त्याच्याकडे जर राजकारणात येण्याचे गट्स असतील, त्या मुलाला या शरद पवाराने संपवलं हो. त्या त्या माणसांना संपवलं या माणसाने. त्याच्या डोक्यात मध्ये जो व्यक्ती असेल ना तो त्यालाच वर नेतो. खेड तालुक्यामध्ये नारायण पवार यांनी किती छान कार्य केलेलं आहे, खूप छान. मी नारायण पवारांचं का नाव घेतलंय तुम्हाला सांगते की ते शरद पवारच्या गटामध्ये होते. किती छान काम केलं नारायण पवारांनी, परंतु त्यांच्या मुलांना या माणसाने, शरद पवारांनी संधी दिली नाही, नाही दिली त्यांच्या मुलांना संधी. संपवलं त्यांच्या घरातलं राजकारण, संपवलं शरद पवारांनी. म्हणजे हे नीच प्रवृत्तीचे लोक आहेत, लक्षात घ्या. हा, सुरेश भाऊ गोरे त्यांच्याच पक्षात होता, नाही सुरेश भाऊ गोरेंना वर येऊ दिलं त्या माणसाने. मग काय केलं सुरेश भाऊंनी, शिवसेनेमध्ये गेले, निवडून आले, चांगल्या मताने निवडून आले, चांगलं कामही केलं. परंतु पुढच्या वेळेला परत या शरद पवारांनी दहा पंधरा लोक उभे केले खेड तालुक्यात आणि सुरेश भाऊंना पाडलं. म्हणजे गलिच्छ माणूस आहे तो, सर्वसामान्य घरातल्या माणसाला किंवा त्याच्या माइंडचा माणूस असेल त्यालाच तो वर येऊ देतो, अन्यथा त्या माणसाला संपवल्याशिवाय राहत नाही. यांनी कितीतरी मुलांचे आयुष्य उद्ध्वस्त केले या शरद पवारांनी. तो म्हणन बस की बसला पाहिजे, तो म्हणन उठ की उठला पाहिजे, आणि त्याने डबल दिले की सुटला पाहिजे, अशीच लोक त्याला पाहिजे. भयंकर परिस्थिती या लोकांनी आपल्या महाराष्ट्राची करून ठेवलेली आहे. जागे व्हा. मुंबईला त्या लेकीला आपल्या जीव गमवावा लागलाय. एकजुटीने जेवढ्या जेवढ्या आपल्या हिंदूंच्या शांतता रॅली निघतील त्याच्यामध्ये जास्तीत जास्त संख्येने सामील व्हा. काय झालं मला सांगा, जो रविदादा होता आपला, विशाळगडावर गेला होता अतिक्रमण हटवण्यासाठी, रविदादाला आतमध्ये डांबलेलं आहे हो, जामीन नाही झाला अजून. संग्राम बापू महाराज यांचं मी बघितलंय दुपारी बाईट, त्यांचा त्यांनी आंदोलन केलंय पुण्यामध्ये. आपल्या मुलांसाठी आपण उभं राहायचंय, आपल्याला हिंदुत्व आपलं संपवू द्यायचं नाही.
कीर्तनकार महाराज संग्राम बापू यांना तुम्ही सगळेजण ओळखत असतील. जोडल्या जा, साखळी तयार करा, आपल्या हिंदूंची साखळी तयार करा. आपल्याला तोडण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे. आपल्याला जाती जातीमध्ये वाटण्याचं काम या लोकांनी विभागलं, या विभागून टाकलंय आपल्याला जाती जातीमध्ये, आणि आपण विभागल्या गेलोय. एक लक्षात ठेवा, धर्मापेक्षा श्रेष्ठ काहीच नाही. आणि हे आपल्याला छत्रपती घराण्याने शिकवलेलं आहे. बापानेही तेच केलं, लेकानेही तेच केलं. हिंदुत्वाचा पाया माझ्या छत्रपतींनी उभारला आणि त्याच्यावर झेंडा फडकवला तो माझ्या संभाजीराजांनी. त्याच्या भिंती उभारल्या त्या माझ्या ज्ञानोबाराय तुकोबारायांनी. लक्षात ठेवा काय केलं या लोकांनी. माझ्या तुकाराम महाराजांच्या गाथा पाण्यात मध्ये ह्याच असल्या बेगडी लोकांनी फेकून दिल्या होत्या, नदीत मध्ये बुडवून टाकल्या होत्या. तरीही हिंदुत्वाला अगदी सुदभर सुद्धा माग नाही हटलेत. स्वतःची जमीन दुसऱ्यांना देऊन टाकली तुकोबारायांनी. हिंदू हिंदुत्वाचं ज्वलंत उदाहरण की हिंदुत्व काय सांगतोय, काय शिकवतोय आमचा धर्म, हे समाजाला दाखवून दिलं. शेकडो एकर जमीन, हजारो एकर जमीन वाटून दिली आहे तुकोबारायांनी. जर आपत्तीमध्ये संपत्ती कामाला येणार नसेल तर ती संपत्ती काय कामाची, हे माझ्या तुकोबारायांचे बोल आहेत. त्यामुळे आपण लोक जे आहोत ना हिंदू, जे हिंदुत्व आहे आपला आणि जो आपला धर्म आहे, आपला धर्म शिकवतोय, कुणावरही अत्याचार करायचा नाही, अन्याय करायचा नाही, हा आपला धर्म शिकवतोय. ह्यांनी मात्र अत्याचार आणि अन्यायच करत आणलाय. काँग्रेसने काय केलंय सत्तर वर्ष सांगा ना, काय केलं सत्तर वर्ष? आपले कर्तृत्ववान लोक जी होती ना, नानासाहेब जावळे, अण्णासाहेब जावळे पाटील असतील, बरेच बरेच आहेत, सगळ्यांना जीव गमवावी लागलीत या लोकांनी, जीव घेतली आहेत यांची. परंतु आत्ता मात्र आपल्याला शांत बसून चालणार नाही. नाही न्याय दिला हो आपल्या समाजाला यांनी. हा, ज्या ज्या वेळेला आपण आपल्या न्यायाचा विषय, न्यायासाठी आपण उभं राहू ना, त्या त्या वेळेला हे काय करतील माहितीये, धर्माचा त्याच्यामध्ये नाही का धर्म टाकतील आणि नासवतील आपल्याला की आपण धर्मवादी लोक आहोत.
आहेत आम्ही धर्मवादी हो, आहोत आम्ही धर्मवेडे हो, कारण आमच्या पूर्वजांनी तेच केलंय, धर्म जपलाय आणि आम्ही सुद्धा आमचा धर्म जपणार, जगवणार आणि त्याला वाढवणार. ही माझ्या छत्रपतींची शिकवण आहे, वाढवणार आम्ही. तुम्हाला किती नाचायचं ते नाचा, तुम्हाला किती नंगा नाच करायचा ना तो करा. अरे हीच तर तुमची संस्कार आणि संस्कृती ना, ज्या पद्धतीत तुम्ही लोक मला शिव्या देताय ना, हे तर जरांगेचे तुम्हाला शिकवण आहे, ही तर तुम्हाला शरद पवाराची शिकवण आहे, ही तर तुम्हाला नवीन हा जो सुन्नतवीर झाला ना उद्धव ठाकरे त्याची शिकवण आहे. तुम्हाला ह्यांची शिकवणच ती आहे की आया बहिणींना अशा गलिच्छ शिव्या द्यायच्या, असं घाण घाण बोलायचं. माझ्या छत्रपतींची शिकवण ही नाही रे नालायक लोकांनो. तुम्ही तुमची जात कोणची माहिती का, तुम्ही बहिणीला पण सोडणार नाही तुम्ही, कारण ते जुळलेत ना आता तुम्हाला ते सगळे सोयरे त्याच्यासाठी तर लागू करायचे, सगळे सोयरे त्याच्यासाठी लागू करायचे की तुम्ही रक्ताच्या बहिणीला पण सोडणार नाहीत. इतके खालच्या पातळीवर गेलेत तुम्ही, हा भयंकर खालच्या पातळीवर गेलेत तुम्ही. पण सुट्टी नाही रे तुम्हाला, लक्षात घ्या. सगळ्यांना आहे ना तुमचा हिशोब चुकता करावा लागेल, सुट्टी कोणालाच नाहीये. कारण पुन्हा एकदा जाता जाता आठवण करून देते की माझ्या देशाला संविधान लागू झालेलं आहे, या देशामध्ये हुकुमशाही नाही, या देशामध्ये लोकशाही आहे आणि लोकशाहीप्रमाणेच हा देश चालणार आहे. बाळासाहेब आंबेडकरांच्या सुद्धा लक्षात आलेलं आहे, सगळ्यांच्या लक्षात आलेलं आहे की या जरांगेचा हेतू काय आहे ते. आणि म्हणूनच सगळ्यांनी याला उघडं पाडलंय, सगळ्यांनी याला असा लाथाळलंय. हा पक्का शरद पवाराचा चेला आहे, गुलाम आहे. तो सांगेल तसंच हा वागतोय आणि तो सांगेल तसंच हा बोलतोय. समाज नासवला या माणसाने. आम्हाला नकोय हा, नकोय हा आम्हाला. सो हरकत नाहीये. संगीता वानखेडे तिच्या श्वासात श्वास आहे तोपर्यंत हिंदुत्वासाठी झगडेल, लढेल, हा, आणि खोट्या लोकांचे चेहरे उघडे पाडेल. पुन्हा एकदा सांगते की जरांगे त्याच्याच कार्यकर्त्यांच्या विरोधात गेला, कारण त्याचे कार्यकर्ते त्याच्या विरोधात जाऊन त्याला न विचारता शरद पवाराला जाब विचारायला गेलीत, उद्धव ठाकरेला जाब विचारायला गेलीत आणि उद्धव ठाकरेला जाब विचारायला गेल्यानंतर तिथे मात्र त्याचं पितळ उघडं पडलं. उद्धव ठाकरेंनी त्या लोकांना आतमध्ये घेतलं नाही. इथेच कळून जात जातंय उद्धव ठाकरेची सुद्धा बेगडी हिंदुत्ववादी, बेगडी हिंदुत्ववादी पक्ष झालाय उद्धव ठाकरेचा, हे समाजाच्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळं हरकत नाहीये, सातत्य आपण सोडायचं नाही. या नालायक माणसाचा चेहरा समाजापुढे मी आणलेला आहे आणि याचा इफेक्ट बराच झालेला आहे. कारण दररोजचे येणारे फोन कॉल्स मला त्याच्यावरून कळतंय की ताई तुम्ही आमचे डोळे उघडले, तुमच्यामुळं आम्हाला या माणसाचा खरा चेहरा कळला, नाही तर आम्ही आमच्या डोळ्यावर पट्टी बांधलेली होती. तुमचे उपकार आम्ही कधीच विसरणार नाही. हा, हे ज्या वेळेला मला कमेंट येतात ना, फार बरं वाटतं की हा आम्ही खूप चांगलं काम केलंय. सो अशीच माहिती घेऊन तुमच्या पुढे येत जाईल दररोज. आणि हो, लवकरच माझा जो निर्णय आहे ना तुम्हाला कळवणार आहे तो काय होईल ते. स्फोट होणार आहे, फार मोठा स्फोट होणार आहे, फक्त बघत राहा तुम्ही. याचा अंत जो आहे ना, जेव्हा जेव्हा या सृष्टीवर आहे ना राक्षसांचा जन्म झाला ना, त्यांचा वध करण्यासाठी ना त्या महामायेला अवतार घ्यावाच लागलेला आहे. तसा याचा वध माझ्याच हाताने होणार आहे संविधानिकरित्या, लक्षात घ्या. जरांगेचा वध माझ्याच हाताने होणार आहे, तोही संविधानिकरित्या, आणि तो होणार. सो हरकत नाही, मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन, धमाकेदार विषय घेऊन, जरांगेच्या बद्दल, खोट्या जरांगेच्या बद्दल खरी माहिती घेऊन तुमच्या समोर येईलच. तोपर्यंत तुमचीच संगीताताई वानखेडे. जय हिंदू राष्ट्र.